मित्रांनो, नवीन वर्षाच्या जंगी स्वागतासाठी चला जाऊयात थंड हवेच्या ठिकाणी, महाबळेश्वर मधील पाचगणी टेंट हाऊस आणि हॉलिवूड पॅलेस या रिसॉर्टला. आणि तिथं आहे आकर्षक पॅकेजेस, तुम्हाला स्टार्ट होतील दोन हजार रुपयापासून, जिथे मिळेल तुम्हाला unlimited snacks, veg non veg, त्याचबरोबर काला dinner, all types of soft drinks, snacks, soda आणि त्याचबरोबर संध्याकाळची स्पेशल अरेंजमेंट डीजे नाईट सोबत आणि थंडीमध्ये बॉन फायरचीही सुविधा. लवकरात लवकर बुकिंग करा खाली दिलेल्या नंबरवरती आणि बुकिंग स्टार्ट आहे पर हेड दोन हजार रुपये पासून पुढे. तर चला तुमचे थर्टी फर्स्ट नाईट एन्जॉय करा Panchgani tent house and Hollywood palace या रिसॉर्टला. Thank you so much.
अरे कुठं होता लागा तुम्ही? हा अं, बाळा घे की घे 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 पी घे की घे दारू घे.
नाही नाही, मी पित नाही.
ए बाळ्या, चल पी.
अहो सरपंच, मी नाही पित.
आ
ओ बाळूशेठ, अहो प्रतिष्ठित व्यक्ती बोलतेत आणि तुम्ही असं बोलताय वे.
अरेच की मर, उगाच रिकामा नादी लावू नको बघ, मी पित नाही असलं.
ए बा पे, काय होते त्याला?
अरे पप्प्या, काय रे तुझं मध्येच पित नाही म्हटलं मी असल्या गोष्टी नादी लावतो काय मला?
अरे काय पित नाही आम्ही, एवढे केनेची बॉक्स आणली ती बियरची. हा ती का कुत्र्याला घालायला आणली तुम्ही? ऐक माझं शेवटचं पी, शेवटचं पी. हे बघ, उद्यापासून एक तारीख आहे ना, तू दारू सोडणार ना?
एक जानेवारीपासून माझी दारू बंद.
टोटल बंद.
बघ आहे का ए तू रे, मी पण उद्यापासून एक जानेवारी दारू बंद करणार आणि जिमला जाणार.
काय माझ्या सोडले तर जमाई.
ऐक, तू पण आहे का नाही पहिलं आणि शेवटचं पी. वड वड वड.
अहो आप्पा, मी पेनाऱ्याच्या मौतीला बी जात नाही हो. आणि या असल्या गोष्टी तर मला आवडतच नाही, मी नाही करत असले.
अरे पण कोण जाणार आहे माहितीला? कोण जाणार आहे?
आपण जातो.
कोण जात? कोणच नाही जाणार. उद्यापासून आपण दारू सोडणार. दारू कोणाच्या दारू पिणार मैत्रीला अजिबात जायचं नाही, अजिबात नाही. हं? सरपंच साहेब सांगा त्याला.
बाळ्या, तू जर दारू नाही ना पिला, मी सरपंच की सोडीन.
नको पिऊ बाळ्या दारू, सोड सरपंच.
नाही नाही, मी माझी बायको सोडीन.
ए, नको पिऊ, सोडा बायको.
हा?
अहो गंमत केली पाटील, काय नाही गंमत करतोय ना.
आम्ही काय चेष्टा लावली?
हे बघ, घरकुल योजनेत तुला घर पाहिजे ना, मग दारू तुला प्यावी लागेल.
हे बघ, गावात घरकुल योजना मंजूर केली आहे सरपंचानी. सगळ्यांचं बंगलं पाडून घरकुल योजना मंजूर केली त्यांनी. हा, अरे तू काय चीज आहेस? त्यांना दिलं त्यांनी, तू काय चीज आहेस? अरे तुला माहिती आहे का, गावात संडास योजना आली होती, सरपंचाने अख्खा गावात संडास खाल्लं. म्हणजे योजना आणली, खाल्ली म्हणजे आणली आणि सगळी योजना व्यवस्थित पार पाडली. ए तू क्या, तू सांग, तुझा दोस्त आहे का सांग. अरे एवढ्या भारी रिसॉर्टला आपण आलोय आणि इथं बाळा दारू पित नाही. अरे काय लागा दारू प्यायची खापाखप आणि स्विमिंग पूल मध्ये जाऊन डबा डब. <laughs> याला सांग, दारू प्यायला सांग.
हे बघ बाळ्या, तुम्हाला खास मित्र आहे का नाही?
हा.
मग आमच्यासाठी आज तू पी.
तुला थुक्याची शपथ, त्याच्या गुटक्याची शपथ.
असं म्हणतो
हो पे बाळा पे.
पण माझी एक आट आहे.
काय?
चेस केल्यानंतर टॉप टू बॉटम सगळ्यांनी प्यायची.
चालते, टॉप टू बॉटम.
Okay, top to bottom.
घे घे, वन टू थ्री.
आप्पा, बाब्याचा कोटा लय मोठा आहे. तो आपल्याला सकाळी आहे ना कोऱ्याच्यावर भागवायला लागेल.
कॅन फोड, कॅन फोड, पट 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 पट. ए तू बाळा घे. बर, एक नंबर रिसॉर्ट, एक नंबर. बाळ्या तू पेत नाही, पेत नाही, त्याला एक कॅन
हे दोन राहिले, दोन.
पिऊन टाक.
आप्पा
बाब्या
आप्पा
बाब्या
आप्पा
बाब्या
आप्पा
बाब्या, तुझ्या आईला रे बाब्या.
आप्पा
अरे तू माझी जान आहे, जान.
आप्पा तुम्ही माझी जान आहे.
नाही तू माझं ना काळीज आहेस, काळीज.
आप्पा तुम्ही माझं काहीच आहेस, काहीच.
ना तू तू माझी डार्लिंग आहे, डार्लिंग.
आप्या तुम्ही माझी डार्लिंग आहे.
नाही तू ठोक्यास ठोक्या,
आप्या
माझ्या हृदयाचा ठोका आहेस तू, हृदयाचा ठोका आहेस तू, माझ्या हृदयाचा ठोका.
आप्या मी तुझं डोक्या. आप्या पाच मिनिट बरं पडते.
बाब्या पाचगणीत बरफ पडायला लागलं रे, बरफ रिसॉर्ट वर बरफ पडतोय पाचगणीत.
अरे आप्या बरं पडते.
बरफ बरफ
अरे काय अर्धी पिऊन गर्दी करायला रे आप्पा तुम्ही?
बरफ.
ते पप्पे आणि स्किमर मुतायले तिथं.
हा? हा? काय? चायला ह्यांच्या.
जानू बाबू माझा सोना, जानूचं एवढं नाक कसं काय एवढं मोठं झालंय? मला पप्पू दे नाही. हम्म.
आव इथं कुठं बोलत बसलाय?
हा?
अहो हिचं तोंड पुढं आहे.
ए तुला काय करायचं? तोंड कुठे आहे तिची, अं, काय कुठं आहे? मग आमचा आहे बघीन. हा
अहो जरा लांब व्हा. आलो आलो.
ए जानू पिलू, जाऊ दे चला गं, तू बोल माझ्यावर. हा तू नाक का म्हणून एवढं मोठं झालं?
बाबूशेठ, अहो इथं कुठं झोपलाय? अहो अख्खा बेड दिलाय तुम्हाला झोपायला आणि इथं कुठं झोपलाय?
ए आली तू, तुझीच वाट बघत होतो डार्लिंग. ये ये रे ये, मी तुझीच वाट बघत होतो डार्लिंग.
अहो अहो बाबूशेठ, तुम्ही समजताय तसं काय नाही बाबू. अहो बाबूशेठ, अहो बाबू,
ए किस किस ओ कुठे गेली ही, कुठे गेली?
अहो काय करताय? अहो किती वागताय? तिच्या आईला पिलंय ग्लासभर आणि वक्तय बादलीभर. अहो एवढं कुठं वागत्यात? अहो किती वागतय? अहो एवढं कुठं वागत्यात? अहो पाणी थांबा, तुम्हाला पाणी असतो.
आईला मी उलटा चालतोय का? हे छे. ऐक पप्या, तुला सांगतो ना, आपल्या गावात ना मी सरपंच व्हायला पाहिजे रे. आणि तुला सांगतो बाळ्या नाही बाळ्या, बाळ्याची कशी माहित कुठे गेला पप्या? पप्या, पप्याचं फुल झालं. अरे पप्या, मी एकटं झालो का?
अहो आप्पा, इकडे कुठं चालत आलाय? दहा किलोमीटर लांब चालत आलाय तुम्ही. रिसॉर्ट राहिलं पाठीमाग.
दहा
मग आणि इकडं कुठे फिरता? इकडे जंगली जनावर असतात, बिबट्या असतात, बिबट्या.
बिब- बिब- बिबट्या.
आणि इकडचं बिबट्या खात नाही ती, डायरेक्ट फाडते ती. इकडे कुठं चालत आलाय? तुम्हाला तर फाडल्यावर दहा बिबट्यांचं जेवण होईल. चला लवकर तिकडं.
तू नाक काम एवढं मोठं झालं?
गेली तिच्या आईला तुमच्या इकडं तुमचे मित्र पाक एक धूळ चाटायला लागलाय, एक कुठं कुठं घुसायला लागलाय, एक वकून वकून मेला. आणि तुम्हाला कशी काय रे चढली नाही? कशी काय चढली नाही? एवढा स्टॅमिना आहे होय तुमचा? आ? तुझा तर रील स्टारच्या वरचा स्टॅमिना निघाला की रे. प्याचा प्याचा म्हणतोय मी. हा जोरा स्टॅमिना आहे, असा स्टॅमिना पाहिजे, नाही तर तुमचे मित्र गेले कामात. स्टॅमिना पाहिजे.
गेली ही कुठे गेली?
बरं झालं तू सांगितलंस, नाही तर आज माझी गेमच होती. मी जर पिलो असतो ना, शंभर टक्के विकेट होती माझी. जाऊ दे, यांना काय झालंय बघू. आता पडायची पालती. चल.
ओ पाटील, अहो झालं मला, झालंय मला आता लय झालंय.
तर ते आप्पा आपल्याला सोडून गेला तुझ्यामुळं. तुझ्यामुळे भाडे, तुझ्यामुळे सगळं झालंय. चालत.
अहो.